अरे थांब की कृष्णा.
पलीकडे घेऊन जायला.
नाही, मी काय घेत. हा, शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे संपले. सगळा किराणा बाजार घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही आलोय मॉलला. तर कृष्णा लागले फिरले तर तर पहिल्यांदा आम्ही घेतले तेल. आता डाळ इथे घ्यायच्या सगळं. चला, काय काय घेते ते दाखव. शाबू.
ए, इकडं.
कृष्णा, थांब की. शाबू, साखर. साखर नाही.
मीठ वगैरे घे.
मग काय, इकडे इकडे जिरी, मोहरी नको, जिरी घ्यायची. जिरी कुठे? जिरी, जिरी हा इथं जिरी. कुठे गेला कृष्णाकडे द्या शंभू. तो का ते एकीकडं ना आपण एकीकडे.
ते शंभर टाकलं, इलायची घेते तू. इलायची लागते.
आणखीन दुसरं बघू ह्याच्यात मसाल्यात काय आहे. कृष्णा, टाक र. कृष्णा, नीट चल की अरे. नीट पुढं बघ आता, पुढं बघ, पुढं बघ. होय सांग. कृष्णा गरा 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 फिरवतय माणसांच्या अंगावर.
एवढं जास्त.
बघा आता काय काय घेतोय नुसतं आम्ही. कोलगेट हा?
छोटे घ्यायचे बारीक.
लय मोठं आहेत ना. थांब की यो कृष्णा, गपकी गपकीला का. आता कुठं जायचंय? आता हे नाही यायचं आपल्याला. मोकर ही पोरगा अंगावर घालतय.
कोलगेट तिकडंच आहे, कोलगेट पलीकडं, कोलगेट.
हा, डेरीमाचा पुडा, साबणा पण सागर.
इकडं तुम्हाला सहा सहा घ्यायचे.
का घेऊन साबणा. कृष्णाला सारखं कोलगेट घेऊ का, ही घेऊ का, ते घेऊ. सागर, साबणा, साबण, साबण, सगळ्या साबणाचा ढीग आहे. नको लागा संतर सोडून काय तर घ्या की. न काय काय उचकू. चल पोरा. हा, खोबऱ्याची तेलाची बाटली घ्यायची होती. बरोबर आणली खोबऱ्याची तेलाची.
नाही.
छोटी आहे घरी. तर आता इथं साबण घेतलं. अरे अरे थांब की, पोरग सनाटच पळतोय. कृष्णा अरे थांब की, किती पळतोय का.
डिशेस दाखवतो तुम्हाला.
काय?
डिश डिश म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डिश.
आता शाळा भरेन की कृष्णाला डबा, पाण्याची बॉटल.
लांब आहे की अजून?
15 तारीख.
चटती घेऊन या.
हा वाव, कसलं भारी. हे घ्यायचं का आपण हे?
माळ.
नाही.
मामा आल्या बघ.
घ्यायचं ना कृष्णा मला लय नाही. तुला वय टिफिनला इथं प्लेट इथं घ्यायचं काही पण फुटन पिवड्या आदळले की. लय वैताग दिलाय त्याने.
हे घ्यायचं का? अरे हे घ्यायचं का? त्याला म्हणतो हे घ्यायचं का, ती म्हणते ते घ्यायचं.
तर चला आता आम्ही थोडं थोडंच बाजार घेतलाय, लय काही घेतला नाही, थोडाच.
हे घ्यायचं. हे घ्यायचं का? हे घ्यायचं का?
ए, नको काय पण दाखवू. पटकन खावायचं नको कृष्णा, चल. सागर असले.
आता फक्त माग एवढं केलंय, माग नाही थोडं अजून शॉपिंग भरपूर केलं. आपा बघा कुठं गायब झाला.
आपा कुठे गेले? आपा काय माहिती कुठे आहेत. आता आम्ही चाललोय गाडीकडं. तर आम्ही मॉलला आलतो बघा सामान इथे घ्यायला. तर थोडंफार घेतलं जी लागतं ते. आणि आता आम्ही जाणार आहे घरी, का तर मी पिहूला पण घरीच ठेवून आले आणि पिवड्या पण आता झोपेतनं उठले असं असं वाटतंय. आप्पा कुठं गेलेत कोणाच ठाऊक. आलेत आलेत आप्पा, आप्पा पण आलेत.
माघारी.
काय घेतलंय खायला तुम्ही दोघं भांडणं करताय? अरे दाखव तर खरं मला.
दाखव कसलं.
अरे जेलीच आहे पण काय आहे ते तर दाखव.
काय आहे जेलीचं बघू.
आपा बघा ना तर कुठं गायब झालं.
आपा आलं की थांबलं तिथं पुढं.
इथं दाखव की मम्मीला.
आपा आलं.
मम्मीला दाखव की, मम्मीला दाखव की.
फोड रा कृष्णा, फोड की. खिशात घालून, खिशात घालून ठेवलं नाही आता. अहो थांबा शंभू, आता काय खरं नाही कृष्णाचं. ए घरी गेले तुमचं चला घरी जायचं आपल्याला.
इकडे ये. माघारी तिथं फोन लावून बोलावं, थांब त्यांना म्हणतो आमच्या किसनाकडून ती घेऊन जावं.
आपण घरी जाणार आहे.
म्हणजे ती घरी येते तर घरी येऊन घेऊन जाते.
आपण घरी जाणार.
बाय झालं. लाव फोन, लाव फोन. हा आणि जा.
ए, असलं कसलं जेलीच मला दे घ्या का.
बरोबर ते कृष्ण.
आणि हे जेलीच वय ह्याला म्हणताय माहिती.
दोन तीन दे.
काय आहे?
एकाने काय होत नाही.
घरी चॅनल केली.
हो.
घरी.
तर आम्ही बाजारावर घरी आलोय. आता गाडीतला बाजार काढायचा. तर ह्यांनी आलं होतं दारात, खायला काय तर आणलंय का म्हणून. खायला काहीच नाही आणलं. सागर, खायला नाही काय घेतलं?
खायला वय तुम्हाला सांगतो की काय काय खायला.
खायला साखर खायची.
साखर चहा संग लागतेच.
आणखी?
ही भांडी साबणाने धुल्याशिवाय चांगली निघतच नाही, त्यामुळं
आणि
जसं की ही कापड, म्हणजे आपल्या कपड्याच्या साबण, कपडे चांगले निघत नाही.
हा.
ही असली पारुशांना असं साबण द्यायचं.
काय तसं म्हणताय योग पोरग.
ही सकाळी म्हणजे न दात घास, आपलं दात घासून चांगलं ती मीठ त्याला लागतं.
कोलगेट आणली का? कोलगेट राहिली विसरून.
आणायचं काय?
अयो, हल्ली तेवढीच बास बाळा, सर्व भाग आले.
नाही का, सोड, सोड. तेल पडते.
तेल पाडशील.
त्याला गुळ पुढं करतो.
चला, माझं पिवडं आलं, म्हणजे पिवडं. ए आई, तुला सोडून घेते वय बाबड्या. चला चला, कशी कशी गेली? खायला काहीच नाही आणलं बाळा. कशी गेली, कशी गेली आता? ए, फेकू नको, राहू दे की. तर किराणा सामान आणून ठेवले घरात, भरलं काय नाही आता. आणि मी लागले स्वयंपाकाला लगेच. आल्या आल्या चहा पेले आणि भांडे जाळे घासले आणि झाडून घेतलं आणि मी लगेच लागले भाकरी करायला. आणि इकडे लागले दोडक्याची भाजी बनवली आज. लय दिवसात आज मी दोडका बनवलाय. तर माझा स्वयंपाक झाले आताच आणि मी दिले कृष्णाला गौरशेंग आणि चपाती. कृष्णा बघत बसलाय मोबाईल आणि बाहेर येतोय पाऊस बघा, झिम झिम ओलं झाले, बंद झालाय आता, आबाळले आले, येईन पाऊस. तर आत्या गेल्यात पिहूला घेऊन बाहेर फिरायला. आता आला पाऊस बघा मोठा. इतका पाऊस झाला ना बघा, आमची गॅलरी ताज भरली या आणि खाली पण पाणी साचले. इकडं राध आली बघा आता आणि पिवड्याला घेऊन चालली राधू खाली. कशी कृष्णासोबत मोबाईल बघत बसली पिवड्या, दोघंचे दोघं.